डोंबिवलीमधल्या स्फोटाचं प्रकरण होतं आणि सर्च ऑपरेशन 4 तासांपासून बंद करण्यात आलंय. नागरिकांच्या गोंधळाच्या नंतर पुन्हा सर्च ऑपरेशनला सुरुवात केली जाणार आहे. सर्च ऑपरेशनच्या दरम्यान आज एक मृतदेह सुद्धा सापडलाय. डोंबिवलीच्या MIDC मध्ये हा स्फोट झालेला होता.
काम रुकाया था?
जब से आप गए तब से रुका ही है।
1 बजे से ही बंद है।
हाँ, अभी तुरंत किया, 10 मिनट हुआ है।
कभी चालू किया? 4 घंटा बंद था क्या?
4 घंटा बंद था और सेठ क्या बोल रहा है, जाओ ढूंढो अपने हाथ से निकालो बॉडी।
4 तास बंद है इधर काम. ये मलबा अपने हाथ से थोड़ा निकाल सकता है, जो आदमी दबा है ये JCB से ही निकाल सकता है ना.
बोलूयात, आमचे प्रतिनिधी प्रदीप भणगे सध्या आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रदीप, 4 तासांपासून हे सर्च ऑपरेशन बंद होतं असं कळतंय, आता तरी ते सुरू झालेलं आहे का? नागरिकांची नेमकी काय मागणी आहे, कारण नागरिकांचा उद्वेग दिसतोय.
आपण जर बघितलं तर दुपारी 1:30 वाजल्यापासून ते सर्च ऑपरेशन बंद होतं अशी माहिती इकडच्या नागरिकांनी दिली आहे. इकडे जर काही मृतदेह अजून सुद्धा सापडले नाहीत, त्यांचे परिवारवाले सुद्धा इकडे आलेत. त्या नागरिक आणि परिवारवाले यांनी एकच गोंधळ घालता एक 10 मिनिटापूर्वी हे सर्च ऑपरेशन पुन्हा सुरू झालं आणि विशेष म्हणजे सर्च ऑपरेशन सुरू होताच एक बॉडी आता इकडे मिळालेली आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर काही वेळ ह्या सर्च ऑपरेशन बंद केल्यामुळे नागरिकांनी गोंधळ केला होता. आपण जर प्रश्न पाहिला तर प्रशासनाचा एक प्रकारचा हलगर्जीपणा म्हणावा का अशी सुद्धा त्याची चर्चा होऊ लागलेली आहे.
अगदी धन्यवाद प्रदीप या सगळ्या माहितीसाठी.